जयाचा जन्म नामार्थ झाला जयाने सदा वास वासनामातकेला केला जयाचा मुखे सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मजयैतन्यमूर्ति सकलभुवनमध्ये निर्विशेषन्निरीहं विधिहरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यम् जनन मीडे जानकी जीवन स्मरण जय जय राम स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम। श्रीराम समर्थ श्रोते हो समर्थ सद्गुरु श्री चैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नित्य प्रवचनादरम्यान विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा व गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलतर्फे दिल्या जाणाऱ्या बक्षिसाचे मानकरी व्हा संपूर्ण प्रवचनाच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आपणास कुठेही दिसू शकतो त्यामुळे आपण हा संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा चला तर मग ऐकूयात आजचं सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन एकतीस हाच भगवंताचा अवतार आजच्या युगात नाम हाच भगवंताचा अवतार आहे सुष्टांचे रक्षण आणि दुष्टांचा नाश करण्याकरिता मी अवतार घेतो असे भगवंतांनी गीतेत सांगितले आहे त्यावरून असे ठरते की सुष्ट आणि दुष्ट या दोघांचेही अस्तित्व असून त्यात दुष्टांकडून सुष्टांना त्रास होण्यातच भगवंताच्या अवताराची उत्पत्ती आहे आजकाल पाहू गेले तर असे दिसते की सुष्टांचे अस्तित्वच जवळजवळ दुर्मिळ झाले आहे म्हणजे ज्यांचा छळ झाला असता भगवंताने अवतार घ्यावा ते सुष्टच नामशेष झाले आहेत मग अवतार तरी कोणासाठी कसा व्हावा याचा अर्थ अवतार होणारच नाही असे नाही पण वस्तुस्थिती काय आहे ते यावरून आपल्याला समजेल आजची परिस्थिती आणि पूर्वीच्या काळची परिस्थिती यात फरक आहे पूर्वी सद्भावना जिवंत होती पण ती उघडपणे कृती ताणणे कठीण होते आता सद्वासनाच नाहीशी झाली आहे म्हणजे पायाच ढासळला आहे तिथे कृतीचा प्रश्नच उद्भवत नाही पूर्वी सद्वासना सूक्ष्मपणे का होईना जिवंत होती पण स्थूल प्रगट कृती दुर्घट झाली होती त्यावेळी भगवंताला स्थूलात येऊन कार्य करणेच जरूर होते आणि अशा वेळी अवतार घेऊन म्हणजेच सगुण रूप धारण करून भगवंताने कार्य केलेही आताचा प्रश्न दुर्वासना जाऊन सद्वासना कशी उत्पन्न होईल हा आहे म्हणजेच कार्य सूक्ष्मातले आहे म्हणजे जसा रोग तसे औषध किंवा काट्याने काटा काढावा या न्यायाने उपाय योजना सूक्ष्मातच केली पाहिजे वासना बदलायला वासने इतकाच जबरदस्त इलाज पाहिजे आणि तो म्हणजे भगवंताचे नाम चालू परिस्थितीशी झगडून मार्ग काढून देणारा असा जर कोणता अवतार असेल तर तो भगवंताच्या नामाचाच आहे आणि त्याकरिता सर्वांनी भगवंताच्या नामाचा ताहो फोडणेच जरूर आहे हे कार्य भगवंताने सगुणरूप धारण करून होणे कठीण आहे ज्या अर्थी कारण सूक्ष्मातले आहे त्या अर्थी त्याला इलाजही सूक्ष्मातला पाहिजे म्हणून नामावताराची आज गरज आहे प्रत्येक नामागणिक त्याचा अवतार आहे आणि त्याची कास धरणे म्हणजेच नाम घेणे हे आमचे आजचे मुख्य कर्तव्य आहे तेवढे केले की नाम आपले अवतार कार्य करून दाखवेल आपण आपले प्रेम प्रपंचाकडे लावले आहे ते नामाकडे लावावे म्हणजे नामस्मरणात फार आनंद येईल मनाला नामाची चटक लागली आणि नामाच्या प्रेमातच मन रंगून गेले म्हणजे जन्म सफल झाला आजचे बोधवचन नामाने कलीची सत्ता नाहीशी होते म्हणून नामधारकाला कलीची बाधा नाही जानकी जीवन स्मरण जय जय राम स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम। श्रीराम समर्थो नाम सदा बोलावे गावे भावे जनासि सुबोध गुरुंचा नामा परतेन सत्यमानावे नामातरङ्गुनीया व्यवहारे सर्वभोगसेवावे हाचिसुबोधगुरुंसा कुठे न गुंतावे आनंदात असावे त्यागावे हाची सुबोध गुरुंचा अनुसंधाना कधी न चुकवावे सदा बोलावे नम्रपणे सर्व प्रिय व्हावे हाची गुरुंचा भक्तीने रघुपती स आळवावे स्वांतर कपटा कपटाचरणा कधी न वश व्हावे हाचिसुबोधगुरूंचा मन कोणाचे कधी न दुखवावे माझा राम सखा मी रामाचा दासनित्य बोलावे हाची सुबोधगुरूंचा रामा पाशे अनन्य वागावे यत्न कसू न करी नमी यश दे रामा न दे तुझी सत्ता हाची माना मानावा राम सर्वथा करता आचार संयमाने युक्ता सा नीति धर्म पाळावा हाची सुबोधगुरूंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा दाता राम सुखाचा संसारा मान तू सेवा हाची सुबोधगुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा हाची सुबोधगुरूंचा मी पण जाळो निया जगी वागा अभिमान मोठा सर्वांना जाचतो सुखा शेने हाची सुबोध मारा मारावा तो समूळ नामाने राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान हाची सुबोधगुरूंचा भंगावेना कदा समाधान प्रेमात रामरमतो प्रेमाला मूलना जगामाजी हाची सुबोधगुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची रघुरायाला तहान प्रेमाची रामरायाला तहान जीवन स्मरण जय जय राम स्मरण जय जय राम